2018 साली ऑक्टोबर महिन्यामध्ये या प्रकल्पाची सुरुवात झाली. कोविड तीव्रतेला होता त्यावेळेला या प्रकल्पाचं काम ते खऱ्या अर्थाने खरं तर वेगात सुरू झालं. या बोगद्यासाठी म्हणून दोन वेगवेगळ्या यंत्रणा वापरल्या होत्या आणि त्यामुळे इथे आपल्याला जुळे बोगदे पाहायला मिळतात. मावळा नावाचं एक यंत्र वापरण्यात आलेलं होतं आणि हे मशीन किती उंच होतं तर साधारणपणे एखाद्या 4 मजली इमारतीची उंची जेवढी, तब्बल 300 हेक्टर उद्यान जे आहे ते उभं राहणार आहे. याची घोषणा देखील आत्ताच मुख्यमंत्र्यांनी केली. नमस्कार, मी विनायक परब घेऊन आलोय Loksatta gosht mumbaichi पर्व दुसरे. या दुसऱ्या पर्वामध्ये आपण मुंबईच्या प्राचीनतेचा जसा शोध घेतला तसाच आपण मुंबईच्या अत्याधुनिकतेचा देखील शोध घेतला आणि आज देखील आजच्या या भागामध्ये आपण मुंबईच्या अत्याधुनिकतेचा शोध घेणार आहोत. आपण पाहताय की माझ्या मागच्या बाजूला एक बोगद्यासारखी रचना आहे आणि हा मुंबईतला पहिला महत्वाचा सागरी किनारा मार्ग आहे आणि या सागरी किनाऱ्या मार्गाचा जो बोगदा आहे त्याचा आज लोकार्पण सोहळा होतोय. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते दक्षिणेकडे येणाऱ्या मार्गाचं लोकार्पण आज होणार आहे. या निमित्ताने आपण समजून घेणार आहोत की हा किनारा मार्ग जो आहे हा कशा पद्धतीचा आहे, हा किती लांबीचा आहे, कशा पद्धतीने याचं बांधकाम जे आहे ते करण्यात आलेलं आहे. हा संपूर्ण मार्ग म्हणजे coastal road किंवा ज्याला आपण किनारा मार्ग असं म्हणतोय, हा किनारा मार्गाचा हा जो बोगद्याचा जो भाग आहे हा 10.58 किलोमीटरचा बोगदा आहे आणि आपण पाहत आहे की हा संपूर्ण 10.58 किलोमीटरचा बोगदा अवघ्या 5.5 मिनिटांमध्ये आपण पार केलाय. सगळ्यात महत्वाचं असं आहे की हा जो बोगदा आहे याच्या बोगद्यामधल्या ज्या मार्गिका आहेत त्या 3 आणि 3 म्हणजे एकूण 6 मार्गिका आहेत आणि या बोगद्यामधनं आपण ज्या वेळेला बाहेर पडतो किंवा आपण वरळीच्या बाजूला ज्या वेळेला येतो त्यावेळेला हा जो coastal road आहे हा पूर्णपणे 8 मार्गिका असलेला मार्ग आहे. बोगद्यामध्ये खरं तर याला एक वेगळं तंत्रज्ञान वापरलंय आणि त्याच्यासाठी म्हणून या मार्गासाठी म्हणून या बोगद्यासाठी म्हणून दोन वेगवेगळ्या यंत्रणा वापरल्या होत्या आणि त्यामुळे इथे आपल्याला जुळे बोगदे पाहायला मिळतात. म्हणजे एक बोगदा जो आहे तो नरिमन पॉइंटच्या दिशेने जाणारा आहे आणि दुसरा जो बोगदा आहे तो अगदी वरळीच्या दिशेने येणारा आहे. असे हे जुळे बोगदे असलेले हे मार्ग आहेत आणि त्याचे देखील आपण काही आणखी बारकावे आहेत ते देखील समजून घेणार आहोत. या बोगद्याची निर्मिती जी केली त्याच्यासाठी मावळा नावाचं एक यंत्र वापरण्यात आलेलं होतं.
बोगदा खनन यंत्र असं आपण त्याला म्हणू शकतो. टीबीएम मशीन होतं ते. आणि हे मशीन किती उंच होतं तर साधारणपणे एखाद्या 4 मजली इमारतीची उंची जेवढी असते तेवढीच उंची या बोगदा खनन यंत्राची होती. आणि याशिवाय त्याचा व्यास जो होता तो साधारणपणे 12.5 मीटर एवढा त्याचा व्यास होता. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे या टीबीएम यंत्रणेचे वजन हे 2800 टन एवढं मोठं होतं. आणि या यंत्राचा वापर करून, या मावळ्याचा वापर करून हे जे बोगदे आहेत याचं खणनकाम करण्यात आलेलं आहे. आपण बघितलं की आपण येत असताना याच्या दोन्ही बाजूला 11 छेदिका मार्ग आहेत. 11 छेदिका मार्ग आहेत याचा अर्थ असा आहे की सुरक्षेची काळजी जी आहे ती पूर्णपणे घेतलेली आहे. म्हणजे एखादा मार्ग आहे, हा या मार्गावर समजा जर का चुकून काही अपघात झाला तर हा अपघात झाल्यानंतर तिकडची वाहतूक जी आहे ती दुसऱ्या बाजूने वळवता येऊ शकते. अशा प्रकारची यंत्रणा इथे केलेली आहे आणि त्याच्यासाठी एकूण 11 छेदिका मार्ग जे आहेत ते या बोगद्यामध्ये अस्तित्वात आहेत. बोगद्याचं खणकाम झाल्यानंतर त्याला एक सिमेंट कॉन्क्रीटचं अस्तर लागतं, तर 375 मिलीमीटरचं अस्तर जे आहे ते या दोन्ही बोगद्यांना सर्व बाजूंनी लावलेलं आहे. फक्त एवढंच नाही तर हे बोगदे तयार करताना किंवा हा जो कोस्टल मार्ग आहे किंवा हा सागरी किनारा मार्ग आहे हा तयार करत असताना त्याच्या वरच्या बाजूला भरणी करावी लागली. या भरणीमुळे वरच्या बाजूला एक सपाट भाग जो आहे हा भाग तयार झालेला आहे. या ठिकाणी अतिक्रमण होऊ नये म्हणून देखील mumbai महानगरपालिकेने काळजी घेतली आहे. आणि या ठिकाणी तब्बल 300 हेक्टर एवढं मोठं तिथे उद्यान जे आहे ते उभं राहणार आहे. याची घोषणा देखील आत्ताच मुख्यमंत्र्यांनी केली आणि त्याच्यामध्ये त्यांनी असं सांगितलं, ज्या ठिकाणी महालक्ष्मी रेसकोर्स आहे तिकडची 125 एकरची जागा आणि या भराव घातल्यानंतर तयार झालेली जी जागा आहे ही साधारणपणे 200 एकरची जागा, असं एकत्र करून साधारणपणे 300 एकरचं अतिशय मोठं उद्यान जे आहे ते इथे उभं राहणार आहे. खरं तर कसं आहे की एका बाजूला हा सागरी किनारा मार्ग आहे आणि पलीकडच्या बाजूला महालक्ष्मी रेसकोर्स आहे. तर मुख्यमंत्र्यांनी हे देखील सांगितलं की या दोन्हींना जोडणारा एक छोटासा बोगदा जो आहे तो देखील तयार करण्यात येणार आहे. म्हणजे 125 एकराचं एक उद्यान आणि साधारणपणे 200 एकराचं एक उद्यान हे एकमेकांना जोडली जाणार आहेत. त्यामुळे हा जो किनारा मार्ग आहे हा फक्त मुंबईची वाहतूक कोंडी जी आहे, म्हणजे अगदी उत्तरेकडून दक्षिणेकडे येणारी ही जी वाहतूक कोंडी आहे हीच फक्त फोडण्याचं काम करणार नाहीये, तर सगळ्यात महत्वाचं म्हणजे एक साधारणपणे 300 एकरांचं एक खूप मोठं हरित उद्यान जे आहे ते देखील इथे उभं राहणार आहे. या उद्यानामध्ये सायकल ट्रॅक, जॉगिंग ट्रॅक आणि एक ओपन एअर थिएटर हे देखील इथे असणार आहे. त्यामुळे हे उद्यान देखील मुंबईकरांसाठी याच सागरी किनारा मार्गाची एक महत्वाची अशी देण असणार आहे. 2018 साली ऑक्टोबर महिन्यामध्ये खरं तर या प्रकल्पाची सुरुवात झाली, पण त्यानंतर हा प्रकल्प थोडासा रखडलेल्या अवस्थेत होता. त्याचं कारण पहिल्यांदा उच्च न्यायालयामध्ये, त्याच्यानंतर सर्वोच्च न्यायालयामध्ये या प्रकल्पाला आव्हान मिळालं, पण अखेरीस सर्वोच्च न्यायालयाने दिलेल्या आदेशानंतर प्रकल्पाचं काम सुरू झालं. अगदी खऱ्या अर्थाने सांगायचं, आपण पालिकेच्या अधिकाऱ्यांशी संवाद साधला तर आपल्याला असं लक्षात येतं की 2020 सालच्या मे मध्ये पॅन्डेमिक म्हणजे कोविड तीव्रतेला होता त्यावेळेला या प्रकल्पाचं काम जे आहे ते खऱ्या अर्थाने खरं तर वेगात सुरू झालं. आणि आता आपण पाहत आहे की आज आता आपण 2024 मध्ये आहोत, मार्च महिन्यात आहोत आणि यातली पहिली मार्गिका जी आहे त्याचं काम पूर्ण झालंय. याची दुसरी मार्गिका जी आहे म्हणजे अगदी दक्षिणेकडून उत्तरेकडे जाणारी, म्हणजे वरळीच्या दिशेने जाणारी, याचं काम देखील यंदाच्याच मे महिन्यामध्ये पूर्ण होईल असं आश्वासन आजच्याच या कार्यक्रमामध्ये मुंबई महानगरपालिकेने दिलेलं आहे. खरं तर हा जो कोस्टल रोडचा प्रोजेक्ट आहे हा संपूर्णपणे मुंबईच्या किनाऱ्यावरनं जाणार आहे. म्हणजे नरिमन पॉईंटच्या बाजूला हा coastal road सुरू होतोय, हा पुढे गेल्यानंतर अगदी पार दहिसर पर्यंत हा जाणार आहे आणि साधारणपणे दहिसर पर्यंत जाणारा हा मार्ग हा 53 किलोमीटरचा असणार आहे. मधले जे दोन भाग आहेत त्यातला एक भाग तर आता तयार आहे, म्हणजे वरळीपर्यंत आल्यानंतर वरळी वांद्रे सागरी सेतू जो आहे या सागरी सेतूने तुम्हाला पुढे जाता येईल. वांद्रे ते वर्सोवा या सागरी सेतूच्या संदर्भातल्या कामाला यापूर्वीच सुरुवात झाली आहे. याशिवाय अगदी अलीकडे जर का आपण बातम्या व्यवस्थित पाहिलेल्या असतील तर वर्सोवा हे मढला जोडलं जाणार आहे. मढच्या पुढे देखील हा मार्ग, हा सागरी मार्ग अगदी पार दहिसर पर्यंत जाणार आहे आणि मुंबई महानगरपालिकेच्या पलीकडे जाऊन राज्य शासनाने, कारण मुंबई महानगरपालिकेची हद्द जी आहे ही दहिसरला संपते, त्यामुळे राज्य शासनाने निर्णय घेतलाय की हा जो मार्ग आहे हा पुढे म्हणजे मीरा भाईंदर असं जोडत अगदी पार विरारपर्यंत जाणार आहे. आणि आजच्याच या कार्यक्रमामध्ये मुख्यमंत्र्यांनी असंही सांगितलं की हा किनारा मार्ग जो आहे हा पालघर पर्यंत जोडला जावा, म्हणजे पालघरच्या पुढे वाढवण बंदरापर्यंत जोडला जाणार आहे. हा जर का प्रत्यक्ष अशा पद्धतीने जोडला गेला तर आपल्याला असं लक्षात येईल की आधुनिक शहर म्हणून एक चांगली आणि वेगळी ओळख जी आहे ती मुंबईला मिळू शकते. आपण इतर कोणत्याही आधुनिक शहरामध्ये गेलो तर आपल्याला असं लक्षात येईल की अनेक शहरांना बायपास करून, म्हणजे अनेक शहरांना वळसा घालून नवे मार्ग तयार झालेत आणि अनेक शहरांच्या बाजूला रिंग रूट तयार झालेत, परंतु मुंबईला आतापर्यंत अशा प्रकारची सुविधा कुठेही उपलब्ध नव्हती. पण आता आपण पाहतोय की मुंबईमध्ये एक पायाभूत सुविधांचं वेगळं जाळं जे आहे ते उभं राहत आहे. एका बाजूला अगदी अलीकडे साधारणपणे महिन्याभरापूर्वी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते अटल सेतूचं उद्घाटन झालं. हा सेतू जो आहे हा शिवडीवरनं न्हावाशेवाला पलीकडच्या बाजूला जोडतो आणि तब्बल 22 किलोमीटरचा असा हा अटल सेतू आहे. त्यामुळे पूर्वेकडच्या मार्गाची सोय झाली आहे. पूर्वेकडे अगदी सागरी किनारा मार्ग जरी नसला तरी आपल्याला पूर्वेकडे फ्री वे आहे, ज्याला आपण ईस्टर्न एक्सप्रेस फ्री वे असं म्हणतो, आणि तो आपल्याला पार थेट अगदी घाटकोपर पर्यंत घेऊन जातो. पश्चिमेकडची बाजू जी आहे ती मात्र आतापर्यंत तशीच राहिली होती आणि मुंबईतली आकडेवारी असं सांगते की मुंबईतली सर्वात जास्त वाहतूक कोंडी जी आहे ती अलीकडे मुंबईच्या पश्चिम उपनगरांमध्ये खूप मोठ्या प्रमाणावर होते. पश्चिम उपनगरांकडे जाणारा मुंबईकरांचा ओढा आणि लोंढा हा वाढत चाललेला आहे. तर त्याच्यामुळे ही पश्चिमेची होणारी वाहतूक कोंडी जी आहे ही तुटणं किंवा ही तोडणं हा सगळ्यात महत्त्वाचा भाग होता. आणि हा जो सागरी किनारा मार्ग आहे तो पश्चिम मुंबईची कोंडी फोडण्याचं सगळ्यात महत्त्वाचं काम करणार आहे. आपला प्रवास सुरू झाला वरळीवरनं की आपल्याला असं लक्षात येईल की वेगवेगळ्या प्रकारचे पूल आहेत. तर हा जो सागरी किनारा मार्ग आहे याच्यामध्ये पूल आहेत, याच्यामध्ये उन्नत मार्ग आहेत, याच्यामध्ये बोगदा आहे. तर असे वेगवेगळ्या प्रकारचे जे मार्ग आहेत हे या सागरी किनारा मार्गामध्ये एकत्र आले. तर मित्र हो, मुंबईची ही अत्याधुनिकता समजून घेताना आपण आता अगदी वरळीपासून म्हणजे खान अब्दुल गफार खान मार्ग जो आहे किंवा बिंदू माधव ठाकरे चौक आहे तिथपासून ते आपण स्वराज्य भूमीपर्यंतचा प्रवास केला. स्वराज्य भूमी म्हणजे अर्थातच गिरगाव चौपाटी. आणि आता मी ज्या ठिकाणी उभे आहे त्याच ठिकाणी अगदी माझ्या डाव्या हाताला मरीन लाईन स्टेशन आहे आणि या मरीन लाईन स्टेशनच्या जवळ हा सागरी किनारा मार्ग हा बाहेर पडतो. आतापर्यंत 1400 कोटी रुपये हे या सागरी किनारा मार्गावर खर्च झालेत आणि येणाऱ्या काळात अधिक पैसे देखील खर्च होतील. अर्थात मुंबईकरांची वाहतूक कोंडी फुटणं, मुंबईकरांची वाहतूक कोंडी फोडणं हा या सगळ्या मागचा सगळ्यात मोठा आणि महत्त्वाचा मार्ग आहे. दुसराही एक आणखीन छोटासा फायदा यामध्ये होणार आहे आपल्याला आणि तो म्हणजे वेळेची बचत ही खूप मोठ्या प्रमाणावर होणार आहे. आपण असं म्हणतो की वेळ हा नेहमी बहुमूल्य असतो, तर मुंबईकरांचा हा बहुमूल्य वेळ वाचवण्याचं काम हा सागरी किनारा मार्ग करणार आहे. आपण आता पाहिलं की आपण तिथपासून इथपर्यंत प्रवास केला, त्यातला बोगद्याचा प्रवास हा अवघ्या 6 मिनिटांमध्ये आपल्याला झालेला आहे. खरं तर 6 मिनिटं पण नाही, 5.5 मिनिटांमध्ये झालाय आणि संपूर्ण प्रवास जो आहे तो अगदी 10 मिनिटांमध्ये झालाय. आणि याच प्रवासासाठी आता आपण जर का बाहेर उपलब्ध असलेल्या मार्गाने आलो तर आपल्याला तब्बल 40 मिनिटं लागतात. याचा अर्थ मुंबईकरांचा वेळ हा यामुळे खूप मोठ्या प्रमाणात वाचणार आहे. मुंबईकरांसाठी तर हे सगळ्यात महत्त्वाचं आहेच, पण आजच्या युगामध्ये अत्याधुनिक टेक्नॉलॉजी वापरून, अत्याधुनिक तंत्रज्ञान वापरून आता mumbai ही अधिक अत्याधुनिक mumbai कशी होते हे देखील आपण याच्या आजच्या भागामध्ये पाहिलंय. gosht mumbaichiचे यापूर्वीचे सगळे भाग अवश्य पहा. तेवढंच फक्त करून थांबू नका. Loksatta live YouTube channel subscribe करा. हे सर्व भाग अवश्य आपल्या मित्रमंडळींसोबत शेअर करा आणि लाईक देखील करा.